पुष्पा काकडे यवतमाळच्या एक शेतकरी कुटुंबातील साधी स्त्री. कोविडने पती गेले, मागे उरल्या दोन मुली, एक मुलगा आणि 7 एकर शेती आणि डोंगरा एवढ्या जबाबदाऱ्या. आता करायचं काय म्हणून जर डोक्याला हात लावून पुष्पा काकडे बसल्या असत्या तर निश्चितच ही प्रगती झाली नसती. शेतीचं ज्ञान होतं, पण प्रत्यक्षात कधी नांगर धरला नव्हता. पण पती गेल्यावर हातात कुणाचाही आधार नसल्यामुळं त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला. संकट आली, पीक गेलं, पाऊस हुलकावणी देत राहिला, पण पुष्पा यांनी कधीच हार मानली नाही. यवतमाळमध्ये एकल महिलांचं प्रमाण वाढतंय. एकट्या अमरावती विभागात या वर्षात 951 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. पण या सगळ्यामध्येही पुष्पा काकडेंसारख्या स्त्रिया लढत आहेत. दिवस चांगले येतील या आशेवर जगत आहेत. ही केवळ गोष्ट नाही, तर विदर्भाची सच्ची कहाणी आहे. आणि म्हणूनच पुष्पा काकडे आता बघायला गेलं तर स्वतःही शेती करत आहेत आणि आपल्या आयुष्याला आणि आपल्या मुलांच्या आयुष्याला एक वेगळं वळण देत आहेत.